आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग 11वा. सायंकाळी 4च्या सुमारास स्वामी आणि साने मास्तरांच्या खोलीवर आले. दाराला आतून कडी, त्यामुळे त्यांनी मास्तरांना हाक मारली. मास्तरांनी हाक न दिल्यानं मास्तर झोपले याची कल्पना त्यांना आली आणि जोरानं कडी वाजवणं, मोठ्यांदी हाका मारणं त्यांनी सुरू केलं. परंतु मास्तरांना इतकी गाढ झोप लागली होती की या दोघांच्या मोठ्या आवाजानंही तिचा भंग झाला नाही. बराच वेळ खटपट करून दाद नाही आली तेव्हा खाली शंकर अण्णांना त्यांनी सांगितलं. त्यांनी बराच प्रयत्न केल्यावर मास्तर जागे झाले आणि त्यांनी दार उघडलं. मास्तर, आज तुम्हाला ही असली कसली झोप लागली? दार फोडण्याचा आम्ही विचार करीत होतो, साने म्हणाले. तिघांनी केलेले प्रयत्न ऐकून मास्तरांना स्वतःबद्दल आश्चर्य वाटलं. यानंतर त्रिवर्गाच्या गप्पागोष्टी सुरू झाल्या. मास्तरांना अनुग्रह मिळून मनाचं समाधानही झाल्यानं ते आनंदात होतेच, परंतु योजलेलं काम तडीस गेल्यानं स्वामीही अधिकच प्रसन्न होते. आता प्रश्न फक्त सान्यांचा होता, परंतु तो प्रश्न सुटेलच अशी स्वामींना मनोमन खात्री होती. बोलणं चालूच होतं, इतक्यात स्वामींनी एक पुडी काढली. त्यात खडीसाखरेचे 3 खडे होते. त्यातला एक खडा त्यांनी मास्तरांना दिला, दुसरा खडा साने यांच्या हातावर ठेवला आणि तिसरा हातात घेतला तोच मास्तरांचे नातलग तिथं आले. त्यामुळे तिसरा खडा त्यांनी त्यांच्या पुढे केला. परंतु ते म्हणाले की आत्ताच मी सुपारी खाल्ली आहे तेव्हा तो तुम्हीच खा. त्यामुळे ते तिन्ही खडे त्या तिघांनीच खाल्ले. ते निघून गेल्यावर स्वामी म्हणाले, मास्तर, हा खडा खाण्याला भाग्य लागतं, तो भलत्याच्या पोटात जाईल कसा? त्यांना ती खाण्याची इच्छाच कशी होईल? हे खडीसाखरेचे खडे कुठचे तुम्ही ओळखलं काय? मास्तर म्हणाले, मला आठवत नाही. स्वामी म्हणाले, तुम्ही ज्ञानेश्वरी पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी मला जे प्रसाद म्हणून 3 खडे दिलेत ते हे.
मी त्यावेळी खाल्ले नाहीत. माझ्याप्रमाणेच तुमचं तोंड गोड करीन तेव्हाच ते खाईन असा त्यावेळी मी मनाचा निर्धार केला होता आणि तो माझा हेतू आज तडीस गेला, म्हणून तोच हा प्रसाद मी खात आहे. स्वामींच्या या जिव्हाळ्यामुळं मास्तरांना काय वाटलं असेल ते काय शब्दांना सांगता येईल? आपल्यासाठी स्वामींनी काय काय खटपटी केल्या हे सर्व मास्तरांना झरझर आठवू लागलं आणि त्यांचा कंठ दाटून आला. आपल्या मित्रासाठी इतका जीवाचा आटापिटा करणारा मित्र खरोखरच दुर्मिळ नव्हे काय? मास्तर आपल्या भाग्याची धन्यता मानून स्तब्ध झाले. त्यांचा स्वभाव बोलका, परंतु त्यांना आता बोलण्याचा वीट येऊ लागला आणि आत्मानुसंधानातच रमून जावं असं त्यांना वाटू लागलं. आपला सहप्रवासी साने हा मात्र सुखाला वंचित राहतो हा विचार मास्तरांना बेचैन करीत होता. स्वामींनाही साने यांच्याबद्दल जिव्हाळा होता. साने यांना मास्तरांच्या वृत्तीत झालेलं स्थित्यंतर दिसताच आपण या सुखाला पारखे झाल्याबद्दलची बोच उत्पन्न झाली आणि अनुग्रह मिळण्याविषयी अंतःकरणात तळमळ वाढू लागली. बाबा आपल्यावर कृपा करतील काय असा प्रश्न त्यांचं मन त्यांना विचारू लागलं. विचार करून शेवटी त्यांनी ठरवलं की बाबा जरी रागावले तरी हरकत नाही, त्यांचे पाय धरावयाचे. ते अंतःकरणाचे कोवळे आहेत. माझा निर्धार पाहण्याकरता प्रथम रागावतीलही, पण आपण चिकाटी सोडली नाही म्हणजे ते मोठ्या प्रेमानं जवळही करतील. साने यांची उत्कंठा वाढू लागली. त्याचबरोबर बाबांच्या हृदयाला त्यांची आर्त हाक पोहोचली. सायंकाळी स्वामी पुन्हा बाबांकडे गेले तेव्हा बाबांनी आपण होऊनच उद्या साने यांना घेऊन या म्हणून सांगितलं. स्वामींना ते अपेक्षितच होतं, तरी बाबांचं अनुकूल मत मिळताच स्वामींना संतोष वाटला. दोघांच्या कल्याणाची तळमळ आणि घेतलेली प्रेमळ जबाबदारी यांची पूर्तता आता होणार या आनंदातच स्वामींनी अत्यंत आदरपूर्वक सद्गुरू बाबांना उद्या सकाळी त्यांना घेऊन येतो म्हणून सांगितलं.
बाबा काही न बोलताच प्रसन्नचित्त होते. बाबांच्या सुखमय सान्निध्यात आत्मानंदाची अनुभूती घेत आणि काही आत्मचर्चा करीत स्वामी देशकालाच्या मर्यादा उल्लंघून काही काळ स्वस्थ बसून होते. नंतर निघण्याची वेळ झाल्यामुळे बाबांना वंदन करून स्वरूपस्थ राहूनच परत आपल्या वसतिस्थानाकडे ते परतले. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.